मधील जे काही अतिवृष्टी अनुदान नुकसानभरपाई आहे, ही नुकसानभरपाई काही जिल्ह्यातील, काही तालुक्यातील, काही गावातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सीची प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे, तर यामधील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून हे जे काही पैसे आहे हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पंचनामा पेमेंट डिस्बर्समेंट पोर्टलवर आल्याच्यानंतर आपण येथे आपला आधार नंबर किंवा येथे आपला जो काही vishisht_kramank आहे हा vishisht_kramank टाकून आपण आपले स्टेटस यामध्ये चेक करू शकता. तर याची माहिती पण आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मी येथे एका शेतकऱ्याचा आधार नंबर हा टाकतो. आधार नंबर टाकल्याच्या नंतर येथे सर्च या बटनावर मी क्लिक करून घेतो. सर्च या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपण येथे पाहू शकतात की दोन हजार चोवीस अतिवृष्टी अनुदान हा जो काही जी आर आहे त्याचा रेफरन्स नंबर आपणास येथे दाखवला जात आहे. आणि येथे शेवटी आपण जर पाहिलं तर येथे पेमेंट अंडर प्रोसेस अशा प्रकारे स्टेटसमध्ये माहिती ही दाखवली जात आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे येथे स्टेटसमध्ये पेमेंट अंडर प्रोसेस अशा प्रकारे माहिती ही दाखवली जात आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जे काही अतिवृष्टी अनुदानाचे पैसे आहे हे पैसे जमा झालेले आहे. तर हे जे काही पैसे आहे हे पैसे कोणत्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहे त्यासाठी आपल्याकडे व्ही के नंबर असणं हा आवश्यक आहे. तर आपण व्ही के नंबरच्याद्वारे आपण आपले स्टेटस यामध्ये चेक करू शकता. तर मी हा जो काही व्ही के नंबर आहे हा व्ही के नंबर येथे कॉपी करून घेतो. कॉपी केल्याच्या नंतर मी जो काही हा व्ही के नंबर आहे हा व्ही के नंबर येथे टाकतो. व्ही के नंबर टाकल्याच्या नंतर चेक your payment स्टेटसमध्ये आपण येथे समोर ऑप्शन पाहू शकतात की येथे सबमिट. तर मी येथे सबमिट या बटनावर येथे क्लिक करतो. सबमिट या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपणास येथे स्टेटसमध्ये खाली पेमेंट स्टेटसमध्ये ई के वाय सी कम्प्लिटेड अशा प्रकारे माहिती दाखवली जात आहे. आणि तेथे जर आपण पाहिलं तर पेमेंट अंडर प्रोसेस अशा प्रकारे माहिती ही दाखवली जात आहे. तर ज्यांचे इकडे पेमेंट अंडर प्रोसेस अशा प्रकारे माहिती दाखवली जात आहे आणि तिकडे ई के वाय सी कम्प्लिटेड अशा प्रकारची माहिती ही दाखवली जात आहे. तर पेमेंट अंडर प्रोसेस ज्यांचे स्टेटसमध्ये दाखवत आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जे काही अतिवृष्टी अनुदानाचे पैसे आहे हे पैसे जमा झालेले आहेत, परंतु ते पोर्टलवर सध्या अपडेट झालेले नाही. तर ते काही दोन ते तीन दिवसामध्ये अपडेट होईल आणि कोणत्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहे त्याची माहिती आपणास तेथे दाखवली जाईल.
तर येथे वर एक आपण पाहू शकतो की येथे स्टेटसमध्ये पेमेंट सक्सेसफुल झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांनी पाठीमागील दोन हजार तेवीसमधील जे काही अतिवृष्टी अनुदान आहे याची ई के वाय सी केलेली आहे आणि याचे पैसे हे जमा झालेले आहेत. तर पेमेंट सक्सेसफुल अशा प्रकारे माहिती दाखवली जात आहे. तर या शेतकऱ्याचे सुद्धा दोन ते तीन दिवसामध्ये येथे जर स्टेटस चेक केले तर पेमेंट सक्सेसफुल अशा प्रकारे आपणास येथे माहिती दाखवली जाणार आहे. तर मी हा जो काही वरील शेतकरी आहे तर त्याचे स्टेटस आपण एकदा येथे चेक करून पाहणार आहोत. तर त्यासाठी मी हा जो काही व्ही के नंबर आहे हा व्ही के नंबर येथे कॉपी करून घेतो. त्यानंतर मी हा जो काही vishisht_kramank आहे हा vishisht_kramank येथे टाकलेला आहे आणि येथे सबमिट या बटनावर येथे क्लिक करतो. सबमिट या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपण येथे पाहू शकतात की दिनांक तीन दहा दोन हजार तेवीस या तारखेला म्हणजे जे काही पाठीमागील अनुदान आहे त्या अनुदानाची माहिती येथे दाखवली जात आहे आणि आपणास तेथे पेमेंट सक्सेसफुल अशा प्रकारे माहितीही दाखवली जात आहे. आपणास पेमेंट सक्सेसफुल अशा प्रकारे माहितीही दाखवली जात होती आणि येथे बँकेचे नाव, जी काही अमाऊंट आहे ती अमाऊंटसुद्धा येथे दाखवली जात आहे आणि रिमार्क्समध्ये येथे सक्सेस आणि पेमेंट स्टेटसमध्ये सक्सेस अशा प्रकारे माहितीही दाखवली जात आहे. तर अशाच प्रकारे आपण जे काही पाठीमागे आत्ता स्टेटस चेक केले आहे त्याची पण माहिती अशा प्रकारे येथे दोन ते तीन दिवसामध्ये येथे दाखवली जाणार आहे. तर मित्रांनो, अजूनही काही शेतकऱ्यांनी आपली जर ई के वाय सी ही केलेली नसेल तर तात्काळ आपली ई के वाय सी करून घेणे हे गरजेचे आहे. त्याशिवाय हे जे काही अतिवृष्टी अनुदानाची जी काही नुकसान भरपाई रक्कम आहे ही नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केली जाणार नाही. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.